नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे चक्क जळगाव मधून आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत आणि अपोलो शुगर किंग मॉडेल त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. शुगर किंग ट्रॅक्टरचं वैशिष्ट्य म्हणजे 2.5 फुटी ट्रॅक्टर आहे. मी सांगण्यापेक्षा शेतकरी सांगतात आणि त्यांचं आपण नाव जाणून घेऊया. सर्वप्रथम आज या ठिकाणी त्यांचं सहर्ष स्वागत करूया. नमस्कार, तुम्ही इतक्या लांबून आला आणि मला वाटतं जळगाव आणि पंढरपूर 400 350 500 किलोमीटर अंतर, 500 किलोमीटर अंतर आहे मित्रांनो.
500 किलोमीटर, 500 किलोमीटर.
आणि 500 किलोमीटर वरून ही जी आपली 3,95,000 रुपयाची जी योजना आहे, 3,95,000 रुपये मध्ये आपण ट्रॅक्टर, त्यानंतर रोटर, त्यानंतर औत वखर, रेझर, वेट आणि घरपोच डिलिव्हरी आपण देत असतो मित्रांनो. आणि त्यासोबत गाडी राहिली <laughs> तर गाडी पण आपण देतोय मित्रांनो, चार्जिंगची गाडी. कारण बरेच शेतकरी बांधवांना ट्रॅक्टरला डिझेल आणायचं असेल किंवा दररोज 100 रुपये तरी बचत गाडी निश्चितपणानं करल, तर अशी गाडी आपण इलेक्ट्रिक गाडी यांना भेट देत असतो मित्रांनो. दुसरी गोष्ट सांगायची म्हणले तर प्रत्येक माणसाचं ट्रॅक्टर, शेतकऱ्याचं म्हणलं तर ट्रॅक्टर घेण्याचं एक स्वप्न असतं. पण बरोबर आहे, शेतकरी म्हणलं का ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर म्हणलं का शेतकरी आहे.
सुरुवात आणि शेवट तोच असतो आमचा.
कारण आधुनिक काळामध्ये आधुनिक अवजाराशिवाय शेती नाही. मग आता ट्रॅक्टर घ्यायचा म्हटलं तर पहिला प्रश्न येतो की आपण कुठला घ्यावा. शेतकरी बांधवासनी असा प्रश्न पडतो की आपण बाबा आता फोर व्हील घ्यावा किंवा कुठला घ्यायचा, 30 HP घ्यावा, 25, म्हणजे कळत नाही थोडक्यात, कन्फ्युजन असतो शेतकरी. मग काय करायचं? तर मोठ्या ट्रॅक्टर बद्दल आपल्याला नाही बोलायचं, तर छोटी आंतरमशागत शेतीमध्ये चालणार. आज इकडे जळगाव म्हणलं का केळीचा भाग आहे, तर केळीच्या भागामध्ये त्यांनी ट्रॅक्टर कसा घेतला, कशासाठी घेतला, आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
केळीचा भाग आहे.
नमस्कार, तर काय सांगाल ट्रॅक्टर बद्दल?
माझं नाव राजेंद्र श्रावण किरोते, मी राहणार जामनेरचा आहे, जळगाव जिल्हा. आणि मी हे ट्रॅक्टर खरंच तर मला केळी लागवड करायची आहे. मला केळी लागवडसाठी मला जे आमचं जे अंतर असतात त्याच्यामध्ये मला स्पेसिफिक म्हणजे इतकं छान वाटलं हे ट्रॅक्टर की सगळ्या कामाला मला म्हणजे कुठल्याच गोष्टीला अडचण येणार नाही. जी अडचण मला आतापर्यंत बघावं लागत होती ती याच्यामुळे मला भरपूर चालू होईल. आणि राहिलं त्यांची मेहनत, त्यांनी जे दाखवलेलं आहे आम्हाला ते खरंच प्रत्यक्ष येऊन बघा तुम्ही, खरंच एकदमच मस्त ट्रॅक्टर आहे. आणि ज्यांनी अनुभव घेतलेला आहे त्यांना अवश्य एकदा तरी विचारून बघा.
बरं, आता इथं तुम्ही ज्यावेळेस पेमेंट करत होता, बिल करत, काही शेतकरी इथं आले होते ज्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलाय वगैरे, ते काय म्हणले?
हो हो, बिलकुल बिलकुल बिलकुल. हो हो, ज्यांनी ज्यांनी घेतलं किंवा जे आलेले होते तिथं मी काउंटर होतो त्यावेळेस, त्यांनी स्पष्ट सांगितलं तुम्ही बिनधास्त डोळे लावून घेऊन घ्या म्हणे, आम्हाला कमी आम्ही ह्याच 6-7 महिन्यामध्ये आम्ही तिच्यावर पैसे कमवले म्हणे. त्यांनी त्यांचं स्वतःच करून त्यांनी इतर सुद्धा शेती तिच्यावर हँडल केली.
असे बरेचसे उदाहरण आहे त्याचे, कारण की ते छोटं असल्यामुळे त्याला वड्याला किंवा ते शेतामध्ये चालायला ते एकदमच सोयीस्कर आहे आपल्याला, एकदम सोयीस्कर आहे.
तर मित्रांनो, शुगर किंग ट्रॅक्टर वळायला सोपा आहे, चालायला सोपा आहे आणि किमतीला पण सोपा आहे. म्हणजे किमतीला सुद्धा जर बघितलं.
किमतीला तर एकदमच सोपं आहे, म्हणजे समाधान वाटलं आम्हाला त्या गोष्टीचं. ह्या गोष्टीचं सगळ्यात मोठं समाधान वाटलं की त्याची किंमत खूप छान ठेवली तुम्ही. त्या किंमतीला मानून जणी आम्ही ते लवकर त्याच्याकडे आम्ही अट्रॅक्ट झालो. हे तुमचे व्हिडिओ वगैरे बघून जणी आम्ही त्याच्यासाठी मी इतके दूरून इथं आलेलो.
तर मित्रांनो बघा, आणि ह्याच्यामध्ये शुगर किंग मध्ये ट्रॅक्टर मध्ये तुम्हाला सांगायचं म्हणलं तर ताकद पण 20 HP ची आपल्याला भेटते. ट्रॅक्टर एक नंबर आहे आणि चालवणारे शेतकरी सांगतात की माझा 800 तास चालला, माझा 400 तास चालला आणि एक नंबर ट्रॅक्टर चालतोय. तुमच्या भागातील आज हे जळगाव मधील कुठलं जामनेर गाव आहे, तर जामनेर मधील काही शेतकरी बांधवांना तिथे जर हा व्हिडिओ पाहत असाल तुम्ही तर त्या भागामध्ये तुम्ही हा ट्रॅक्टर बघा, चालवून बघा. तिथं तुम्ही चालवून दाखवताल का तिथले आले शेतकरी?
मग बिलकुल बिलकुल, कोणी या, मी प्रत्येकाला दाखवेल. कोणी या, मला बरेचसे जण ओळखत असतील, कारण की जामनेरमध्ये असल्यामुळे मला कोणी अनोळखी नसेलच. तुम्ही मला ओळखतच असाल, प्रत्येक जण कोणी या आणि केव्हाही बघू शकत.
तर मित्रांनो बघा, जामनेरमध्ये आपण हा ट्रॅक्टर दिलेला आहे आणि त्याचबरोबर आज नवीनच ट्रॅक्टरची माहिती घेण्यासाठी सुद्धा आपल्याकडे काही नवीन शेतकरी येत असतात. अख्ख्या दिवसभरामध्ये जवळजवळ नाही म्हणलं तर एक 5-7 जिल्ह्यातून माणसं येतात आपल्यात.
हो हो,
आणि आज तर वारी आहे, त्यामुळे वारीमुळे पण सगळे शेतकरी.
वारीमुळे उलट जास्त पंढरी.
तर आज या ठिकाणी हे पण शेतकरी बांधव या ठिकाणी आले. सरांचं नाव जाणून घेऊया. सर, नाव सांगा.
हा, माझं नाव राजेंद्र भाऊसाहेब शिंदे. मी पिंपरखेडून आलेलो आहे.
तालुका?
तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर, अहिल्यानगर. हे ट्रॅक्टर खास घेण्यासाठी आलो होतो आपण, पण ते आपल्याकडे 5 एकर ऊस असल्यामुळे हे चलतोय का कसा काय ती माहिती घ्यायसाठी मी इथे आलेलो होतो सरांकडे. मग ते आपल्याला घ्यायचाच होता, पण म्हणलं काय काय होतोय कोटेशन काय नाही ते बघावं म्हटले. धन्यवाद.
पहिल्यांदाच आला तुम्ही?
पहिल्यांदाच आलो.
तर मित्रांनो, इथं आल्यानंतर माहिती कशी वाटली, काय माहिती दिली का माहिती?
एकदम बेस्ट ट्रॅक्टर आहे आणि बेस्ट वाटलं त्याचं हे सगळं ओके मध्ये, तसं काही अडचण नाही.
तर ऍक्च्युली मित्रांनो, माझ्या शोरूमला दिवाळीपासून एकही ट्रॅक्टर शिल्लक नाही, पण हा डेमो पीस म्हणजे शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी खास मी ठेवलेला आहे, कारण ट्रॅक्टर शिल्लक नाही द्यायला. ज्यांनी ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी 10,000 रुपये भरून बुकिंग करा आणि मगच 8 दिवसांना आपण ट्रॅक्टर देतो. तुमचे तर त्यांचे वडील या ठिकाणी आले आहेत, त्यांचंही नाव जाणून घेऊया.
हा, वडील.
नाव सांगा बाबा.
माझं नाव भाऊसाहेब पांडुरंग शिंदे. मी तालुका मुक्काम पोस्ट पिंपरखेड, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. माझे 5-7 एकर ऊस आहे. मुलगा तुमचे व्हिडिओ पाहून आला इथं, म्हणलं आपलं चौकशी करू पाहू. मग हे पाहुणे भेटले, हे म्हणजे आम्ही घेतलाय. मग आम्ही त्याच्यामुळं आता ऊस गेल्याचं पहिल्यानंतर आम्ही घेणारच आहेत.
हा. चालतंय.
तर मित्रांनो बघा, व्हिडिओ नुसते व्हिडिओज पाहून माणूस येत असं नाही, पण व्हिडिओ जे काढलेत आपण त्या काढलेल्या व्हिडिओला आपण बरोबरीनं म्हणजे ते अवजार देतोय आपण.
तुमचं अवजार आले पिंपरखेडमध्ये आमच्या गावात.
आले का?
हो, ओमाशी, ओमाशी गुरुजी, पिंपरखेड.
म्हणजे मित्रांनो बघा, ह्यांच्या शेजारी सुद्धा हा ट्रॅक्टर आलेला आहे पिंपरखेडमध्ये.
हा. हो, आले. आले ना.
आणि म्हणून साठी हे शेतकरी बांधव या ठिकाणी आले.
बारका छोटा ट्रॅक्टर. हो.
तुमचं सुद्धा सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि या पंढरपूरला आज एकादशीमुळे बरेच आपले शेतकरी बांधव या ठिकाणी आले, त्यांचंही नाव जाणून घेऊया. तर तुमचं नाव सांगा.
मी सिद्धेश्वर राजाराम जगताप, औसा तालुका, एकंबी गाव आहे माझं.
गाव?
लातूर जिल्ह्यातून आलो मी.
लातूरमधून हे आलेले आहेत. तर त्यानंतर आपले हे शेतकरी बांधव आहेत. तुमचं नाव कुठलं? कोकणातलं आहे का तुम्ही? ते चेहऱ्यावर वाटतंय.
माझं नाव सुरेशराव गुंडोपंत खोराटे, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर. NAVKRANTI AGRO इंडस्ट्रीजच्या बऱ्याचशा शेती उपयोगी उपकरणांची वरच्यावर मी यूट्यूबद्वारे माहिती पाहत असतो. ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूल येथून प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त झाल्यानंतर शेतीची मुळातच आवड असल्यामुळं या नवीन नवीन उपकरणांचा वापर करण्यास सुरुवात केलेली आहे. आज या ठिकाणी किसान क्रांती कोळपे घेण्यासाठी, बघण्यासाठी मी आलेलो होतो आणि याचबरोबर आधुनिक कमीत कमी जागेमध्ये चालणारा 2, 2.5, 3 फूट सरीमध्ये चालणारा ट्रॅक्टर पण आपण
शुगर केन मॉडेल, कारण कोल्हापूरमध्ये ऊस भरपूर आहे तुमच्या.
शुगर किंग मॉडेल पाहायला मिळालं. हा, आपल्याकडे ऊस ही भरपूर आहे. तर त्यांनी सांगितलेली माहिती आणि प्रत्यक्ष त्यांनी दाखवलेलं या ठिकाणी प्रात्यक्षिक हे खरोखरच मनाला भावलेलं आहे. मी त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. असेच आपल्या आम्हा शेतकऱ्यांची त्यांनी वेळोवेळी मदत करावी आणि शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यावं. जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्याकडून उत्पादन कसं जास्तीत जास्त होईल यासाठी शेतकरी चिंतातूर असतो आणि त्याला सहाय्य करण्याचं काम यांच्याकडून निश्चितच होईल, मी अशी अपेक्षा बाळगतो आणि पुन्हा त्यांचा आभार मानतो.
धन्यवाद. तर सरांनी असं अनमोल असं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे की जे मार्गदर्शन प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या काळजामध्ये कोरून ठेवावं असं मार्गदर्शन आहे. कारण रिटायर प्राध्यापक आहेत ते, रिटायर हेडमास्तर आहेत, बरोबर का? रिटायर प्राचार्य आहेत सर, आणि प्राचार्याकडून आपल्याला मार्गदर्शन या ठिकाणी शेतकरी बांधवांना मिळालेलं आहे. कारण का, ज्यावेळेस शेतीचा जो पिंड आहे यांचा, ज्यांच्याकडे शेती आहे आणि जरी प्राचार्य असतील तरी सुद्धा शेती हा मुख्य घटक असल्यामुळं, शेती हा तळागाळातील एक शेतकऱ्याचं साधन असल्यामुळं म्हणून साठी सरांना एवढी शेतीची आवड आहे आणि आज ते आपल्याकडे किसान कोळप खरेदी करण्यासाठी किंवा बघण्यासाठी आलेले आहेत. तुमचंही सर स्वागत करतो पंढरपूरमध्ये. आणि आपले ते सर पण या ठिकाणी आलेले आहेत. सर, नाव काय आपलं तुम्ही सांगता?
मी भाग्यवंत लाटे.
गाव कुठलं?
तुळजापूरच्या जवळ ढेकरी म्हणून आहे.
तुळजापूरचे आपले आहेत तर भाग्यवंत लाटे साहेब या ठिकाणी आलेले. मित्रांनो, मगाशी तुम्हाला काय बघायचं होतं?
Spray pump.
Spray pump बघायचा होता. तर स्प्रे पंपाची पण माहिती आपण त्यांना लगेच देणारच आहोत. तर त्याचबरोबर मित्रांनो, इकडं आपले काही शेतकरी बांधवांनी हा पॉवर विडर खरेदी केलेला, आतमध्ये आहेत बघा, पण त्यांची एक जण इथं आहेत, त्यांची मुलाखत घेऊया.
मीच घेतलेलं आहे.
ह्यांनीच घेतलेला, मालकच स्वतः आपल्याला भेटलेले आहेत. तर नाव सांगा मालक.
अनिल नळकांडे, अनिल खंडाळे, तालुका शिरूर.
गाव? अनिल नळकांडे, गाव खंडाळे आहे आणि तालुका शिरूर.
तालुका शिरूर,
तर इथून मित्रांनो हे आलेले आहेत, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणा.
आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत, पॉवर विडर असेल, 350 प्रकारचे प्रोडक्ट. आणि मित्रांनो, आज तुम्हाला एक जाहीर सांगतो की लवकरच आपलं जवळजवळ 1 एकरामध्ये दुकान होतंय. किती?
हा, एक एकर.
1 एकरामध्ये जवळच इथं एक 4 ते 5 किलोमीटर मध्ये 1 एकरामध्ये तुम्हाला सगळ्या व्हरायटी अशा जोडून आम्ही दाखवणार आहे. ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरला अवजार जोडून, आणि दुसरी गोष्ट तिथं तुम्हाला सगळ्या वस्तू चालवून पण बघायला मिळणार आहे.
पॉईंटचा ऍड्रेस पण सांगा. पॉईंटचा ऍड्रेस पण सांगा.
फक्त किती मला वेळ द्या, एक 15 ते 20 दिवसामध्ये पॉईंटचा ऍड्रेस देतो. इथून जुना अकलूज रोड आहे आणि त्या जुना अकलूज रोडवर तुकाराम महाराजाचं शिखर म्हणतात त्या ठिकाणाला. तर त्या ठिकाणी आपलं मोठं असं गोडाऊन म्हणा किंवा कंपनी होत आहे तुमच्या आशीर्वादानं. कारण तुम्ही हे जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांच्यामुळेच आपण हे सगळं करू शकलेलो आहे मित्रांनो. म्हणून साठी आज या ठिकाणी हे शेतकरी बांधव आले, तुमचं सुद्धा स्वागत करतो. आज यांनी बघा गाडी केवढी मोठी गाडी आणलेली आहे, पॉवर विडर. म्हणजे वारीला आलता काय?
नाही नाही, हा, नाही, जोडीदाराची.
मग गाडी आपलीच आहे का? जोडीदाराची गाडी आहे मित्रांनो, आणि आज हे घेऊन निघालेले आहेत. तर हे जळगाववाले असतील किंवा हे सगळ्यांचं स्वागत करतो, अभिनंदन करतो. तुम्ही या, खरेदीच करा असं नाही, परंतु आता जे लवकर आपला 1 एकरामध्ये नवीन असं गोडाऊन होत आहे, नवीन असा आपला जो प्लांट होत आहे, ते प्लांट व्हिजिट करण्यासाठी तर निश्चित या, कारण त्या ठिकाणी तुम्हाला 100% 350 वस्तू बघायला मिळणार आहेत आपल्या शेतीला चालणाऱ्या आधुनिक टेक्नॉलॉजीच्या वस्तू. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. रामकृष्ण हरी.